नमस्कार, catchup कव्हरेजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आहे अमेरिकेतल्या San Jose शहरात. इथल्या California थिएटरमध्ये रंगलाय NAFA फिल्म फेस्टिवल. NAFA दोन हजार पंचवीसचा आजचा हा समारोपाचा दिवस आहे. आजच्या दिवसाची सुरुवात जी आहे ती श्री ठाणेदार, जे इथले पॉलिटिशियन आहेत, बिझनेसमन आहेत, त्यांनी आपल्याला आठवत असेल की यू एस काँग्रेसमध्ये मराठीतून भाषण केलं होतं, नाफाची दखल घेतलेली होती. त्यांनी आज नाफाला एक मानपत्र दिलं अमेरिकन संसदेकडून. महत्त्वाची गोष्ट होती. आणि त्यानंतर अ, तीन शॉर्ट फिल्मचं स्क्रीनिंग झालं. या आपल्या पुण्याच्या शॉर्ट फिल्म्स आहेत. अ, राडा नावाची शॉर्ट फिल्म्स होती, अ, डम्पयार्ड नावाची शॉर्ट फिल्म होती आणि बिर्याणी नावाची शॉर्ट फिल्म होती. अशा तीन शॉर्ट फिल्मचं स्क्रीनिंग इकडे झालं. त्यानंतर छबीला आणि त्यानंतर निखिल महाजन दिग्दर्शित रावसाहेब या सिनेमाचं स्क्रीनिंग इथे आहे. अ, तर त्यामुळे अ, आजचा दिवस जो आहे तो असाच स्क्रीनिंग आणि त्यानंतर मास्टर क्लास आणि क्लोजिंग सेरेमनीचा आहे. बघूया आजच्या दिवसभरात नाफामध्ये काय काय घडतंय ते.
With great pride that I, on behalf of Michigan's thirteenth District, recognize North American Film Association, NAFA, founded by Abhi Gholap, a pioneering organization committed to promoting Marathi cinema and cultural awareness across North America. NAFA has built a platform that celebrates Maharashtra's rich cinematic legacy by showcasing Marathi films to diverse audiences, fostering cultural dialogue and bridging communities through the universal language of storytelling. गेले तीन दिवस हा सगळा आपण आनंद घेतोय. NAFA, अभि, अर्चना या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो. तुम्ही इतका सुंदर कार्यक्रम आम्हाला दिलात आणि मराठी cinema उत्तर अमेरिकेत त्याच्यासाठी एक बाजारपेठ तयार केली, त्यासाठी एक क्रिएटिव्ह अशी संधी लोकांना उपलब्ध करून दिली, याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. आणि NAFA आणि मराठी cinema आणि त्याचं जे कंटेंट आहे, जे उत्तम मराठी सिनेमामध्ये काम झालंय आतापर्यंत, त्याबद्दल बोलायची संधी मला अमेरिकेच्या संसदेमध्ये, ज्याला आम्ही यू एस काँग्रेस म्हणतो, तिथं मिळाली. आणि पहिल्यांदाच अमेरिकेतल्या संसदेच्या दोनशे पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये प्रथमच मराठी शब्द अमेरिकेच्या संसदेत बोलले गेले.
NAFA फिल्म फेस्टिवलच्या पहिल्या दिवशी ज्या तीन शॉर्ट फिल्म्स दाखवण्यात आल्या होत्या, त्या फिल्म्सचे डिरेक्टर त्यांच्यासोबत एक खास संवादही आयोजित करण्यात आला होता.
The young directors, the young artists like you uh, create such beautiful contents.
You know actors वगैरे, कास्ट, क्रू काही माहिती नाही. मी न्यूयॉर्कच्या फिल्म पार्टीज क्रॅश करायला लागलो आणि असं करत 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 एका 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 माणसाला शोधलं मी.
Uh, the second.
नाफाने प्रेझेंट केलेल्या तसंच नाफाने निवडलेल्या अशा शॉर्ट फिल्म्सचं जे स्क्रीनिंग NAFA दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आलं, त्यातून मग विजेत्यांची घोषणा झाली आणि विजेत्यांना पुरस्कारही प्रदान करण्यात आले.
Award for the best film goes to Changing Room, directed by Ruchir Kulkarni. Congratulations to all the winners.
Congratulations, guys.
NAFA film फेस्टिवलच्या दुसऱ्या दिवशी आहे रावसाहेब या सिनेमाचं स्क्रीनिंग. दिग्दर्शक निखिल महाजन इथे येऊ शकलेले नाही आहे, क्रूमधले बाकी कलाकारसुद्धा नाही आहेत, पण एक चेहरा आहे रश्मी आगळे, अ, जी इथे आलेली आहे या स्क्रीनिंगसाठी. महत्त्वाचं हे आहे, स्क्रीनिंग आहे तिच्यासाठी अप्रूप असणार बरोबर आहे, पण तिच्या वाढदिवसाच्या दिवशी ते स्क्रीनिंग होतं आहे अमेरिकेतल्या NAFA फिल्म फेस्टिवलमध्ये. ह्याच्याबद्दल आधी कसं वाटतंय सांग. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, अ, सिनेमासाठी सुद्धा शुभेच्छा, पुढच्या करिअरसाठी सुद्धा शुभेच्छा. आता सांग कसं वाटतंय?
मला फार मस्त वाटतंय. I was so excited जेव्हा मला तारीख कळली आणि अ, व- रावसाहेब वगैरे हे सगळं कळलं, नाफाबद्दल मी ऐकलं. I was like, pack my bags, Rashmi तू चालली आहेस. <laughs> I knew. I am missing my entire team here though, of course our director Mister Nikhil Mahajan, पण आमची जी एक भली मोठी कास्ट आहे अ, आणि टीम मेंबर्स, मी त्यांना फार मिस करते इकडे.
हम्म. हो.
But indeed a very very special screening.
दिग्दर्शकाकडून काही मेसेज घेऊन आलीस की नाही? निखिलकडनं काही मेसेज घेऊन आलीस की नाही?
हो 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 He has sent his apologies for not being here, पण अ, त्याचं एकच म्हणणं आहे की एन्जॉय करा फिल्म आणि अ, अजून लोकांना सांगा या अ, चित्रपटाबद्दल. मराठी फिल्म्सला सपोर्ट करणं, I think it it's it's our it's our duty in a way आणि त्याच निमित्ताने एक चांगला सिनेमा आपल्यासमोर येईल.
हम्म. येस.
आणि अ, खरं तर रावसाहेब, मी हे सांगू इच्छिते की because I have been a witness of this, एक एकशे पन्नास लोकांचा क्रू घेऊन अ, ताडोब्याच्या जंगलात शूट करणं, when where the risk is high, light is against us, सगळ्या सगळे म्हणजे जे काही होऊ शकतं ते होत होतं आणि ते मी बघत होती. आणि हे सगळं होत असताना पण अख्खी team, Nikhil and whoever his assistants are, आणि सगळे जणांनी जे एक एकजूट होऊन हा चित्रपट पंचवीस दिवसात शूट केला आहे, it's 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 it it was it was next to impossible.
हम्म, हम्म, हम्म.
मलाही माहीत नाही त्यांनी कसं केलं आहे, पण त्यासाठी I think I think that's why I am missing my team so much over here.
Correct, correct. NAFA film फेस्टिवलचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे एक एक्झिबिशनसुद्धा आहे आणि या एक्झिबिशनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. जसं आपण इथं इथे बघतोय की झी फाईव्हचा स्टॉल आहे. झी फाय हे ॲप तुम्हाला माहितीच आहे आणि त्यांनी वेगवेगळ्या ऑफर्स इथे अ, दिलेल्या आहेत. नाफामध्ये जे कोणी येत आहेत, जे व्हिजिटर्स आहेत, ते इथे येऊ शकतात आणि ज्या ऑफर्स तुम्हाला ॲपवर मिळणार नाहीत त्या तुम्ही इथे व्हिजिट केल्यात तर तुम्हाला इथे मिळू शकतील. अ, तर असे स्टॉल्स इथे आहेत, पण याशिवाय सगळ्यांचं लक्ष आहे ते वेगवेगळे प्रॉडक्ट्स जे इथे विकायला ठेवलेले आहेत, ते जे प्रॉडक्ट्स त्यांची माहितीसुद्धा आपण बघूयात. सो आणखीन एक स्टॉल आहे नाफामध्ये, तो आहे बर्वा स्किन केअर प्रॉडक्ट्सचा. अ, बर्वा हा ब्रँड आता तुम्हाला बऱ्यापैकी माहिती झालेला असेल. सो त्याचे प्रॉडक्ट्स इथे अ, ठेवलेले आहेत आणि अ, याच्याबद्दल आपण माहिती घेऊयात. अ, तुमचं नाव?
मानसी इंदोलीकर.
ओके. अ, मला या स्टॉलबद्दल थोडी माहिती सांगा, नाफाबद्दलचा तुमचा अनुभव सांगा.
सो आमच्या स्टॉलमध्ये आमच्याकडे सगळे आयुर्वेदिक प्रॉडक्ट्स आहेत आणि सगळे घी बेस्ड, म्हणजे तुपाचे बनवलेले सगळे प्रॉडक्ट्स आहेत आणि आम्ही आता मिल्पिटसमध्ये आहे. सो इंडियातून सातारात सगळे प्रॉडक्ट झालेत आणि अम, आता पूर्ण मिल्पिटसमध्ये मिळतात.
बर.
सो तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथं डेफिनेटली या.
हे तुम्ही अमेरिकेतलं सांगताय, पण आपला प्रेक्षक जो आहे तो महाराष्ट्रातही बसलाय. सो त्यांनाही सांगा तुम्ही महाराष्ट्रात ते कुठे घेऊ शकतात, कारण साताऱ्यामध्ये बनलेले प्रॉडक्ट्स आहेत ते.
सगळे सगळे दुकानात पुण्यात, बर्वा स्किन थेरपी डॉट कॉमला जावा आणि तिथं मिळेल सगळे.
बरोबर. सो महाराष्ट्रात सुद्धा मिळतील. साताऱ्याचे प्रॉडक्ट्स आहेत, अमेरिकेत येऊन इथे ते लोकांना आवडत आहेत, लोक इकडे गर्दी करतायत. मी आता पुढच्या स्टॉलवर आलेलो आहे. त्या स्टॉलवर ज्याचा आउटफिट मी घातलाय, जॅकेट तुम्ही बघताय आणि धोतीसुद्धा जी आहे ती कुलस्वामिनी पैठणी या ब्रँडची आहे. अ, कुलस्वामिनीच्या श्वेता बोबडे आहेत आणि डिझायनर सीमा देसाई आहेत. अ, कसं वाटतंय अमेरिकेत येऊन? अमेरिकेतला प्रदर्शनाचा अनुभव कसा आहे?
खूप छान आहे, खूप छान आहे. The way they are appreciating the pure Paithani sarees, it's way beyond.
हम्म. वा वा.
खूपच सुंदर. म्हणजे अ, आपण म्हणतो प्युअर आणि हातमागावरची पैठणी, तर त्याला जे अ, प्रोत्साहन इथं मिळत आहे, they are giving the orders also की आम्हाला ह्या कलरमध्ये श्वेता ही पैठणी पाहिजे.
हम्म.
आणि आपली जी पैठणीची खासियत आहे ती हीच आहे की we have two hundred and fifty color combinations in pure handloom Paithani.
वा वा.
Yeah.
अम- भारतातून इथे किती वजन घेऊन आला होता आणि किती अ, कमी झालं वजन, म्हणजे किती क- अ, विक्री झाली?
Okay, <laughs> so it is it's like a two hundred K G almost आपण पैठण्या इथं स- घेऊन आलो होतो आणि almost we are done with everything.
<laughs> अरे वा, अरे वा.
क्या बात है, क्या बात है.
Yeah.
डिझायनर सीमा देसाई आहेत. यापूर्वी सुद्धा तुम्ही अमेरिकेत प्रदर्शन केलेलं आहे.
So first of all, thank you so much Kulaswamini Paithani, ज्यांनी ही अपॉर्च्युनिटी दिली मला डिझायनिंगची, कारण अ, कुलस्वामिनी आणि श्वेता, they believe in tradition plus modernism
बरोबर.
Yeah.
आणि अमेरिकेसारखं त्याच्यासाठी मार्केट नाही आहे की आपण ट्रेडिशन राखूनही कसं नवीन आणि चांगल्या प्रकारचे इंडो वेस्टर्न कॉन्सेप्टकडे आणू शकतो.
बरोबर.
So as you can say, we are wearing Paithani kaftans, we have shoes, which is our latest
Kaftan.
correct.
collection.
वा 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 वा.
Paithani and all.
Concept हाच होता की कसं ट्रेडिशन आणि नवीन जनरेशन आपण ब्लेंड करू शकू.
Yeah.
म्हणजे फक्त ट्रेडिशनली आपल्या आज्याच घालतात तसं नाही, पैठणी हल्ली कोणीही घालू शकतं.
Yeah, yeah.
So that's the Indo Western concept आणि म्हणून आपण खूप सारं कलेक्शन आणलेलं आहे that includes blazer, office wear पैठणीमध्ये आणि खूप छान रिस्पॉन्स येतोय.
Yes, that's
पीपल आर ऑर्डरिंग आणि yes, our bags are almost empty, which is good.
वा वा.
<laughs>
नाही, आता मला सांगा की प्रेक्षक बराचसा महाराष्ट्रात बसलेला आहे, त्यांना जर ही पैठणी घ्यायची असेल किंवा माझ्यासारखं असं जॅकेट घ्यायचं असेल, धोती घ्यायची असेल, तुमच्यासारख्या चपल्या घ्यायच्या असेल, काय करायचं त्यांनी?
So we based at Matunga West.
हम्म, हम्म.
तिथे आपलं शोरूम आहे. You can contact us any time. We have page Kulaswamini Paithani on Instagram also.
आपल्याकडे रियाजाचा आवाज, तो जो नटाचा रियाज आहे तो त्या गायकासारखाच आहे. तो काम करून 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 करूनच आलेला आहे. आणि आता तर नव्या पिढीची भाषा म्हणून एकाच वाक्यामध्ये ही हिंदी, इंग्लिश, मराठी असं तीन तीन. कहता आपने दस साल जेल में गुजारे? मैंने कहा हाँ. फिर उसने कहा क्यों? तो मैंने कहा पांच साल अंग्रेजों की हुकूमत में और पांच साल आजाद हिंदुस्तान की जेल में, और उस जुर्म के लिए जिसे करना तो दूर, जिसके बारे में मैं कभी सोच भी नहीं सकता. जब अंग्रेजों ने मुझे जेल में डाला था तो उस पांच साल की कैद में हजार तकलीफों के बावजूद एक रात ऐसी नहीं गुजरी जहां मेरी हिम्मत डगमगाई. मैंने उस कैद को अपने माथे पर एक मेडल की तरह रखा और इस खुशफहमी में रहा कि हिंदुस्तान की आजादी में मेरा भी एक छोटा सा हिस्सा है. पर मैं गलत था, क्योंकि बंटवारे के बाद मैं अचानक गद्दार हो गया. जेल में हर दूसरे दिन कोई आदमी आता और मुझसे कहता मैं पाकिस्तानी जासूस हूं. अरे मुझे अगर इस दो कौमी नजरिए में जरा भी यकीन होता तो मैं पाकिस्तान चला गया होता, कौन रोक रहा था मुझे? पर मैंने हिंदुस्तान को चुना. अब उसी हिंदुस्तान की हुकूमत को कैसे यकीन दिलाऊं कि मैं तुमसे या किसी और से कम हिंदुस्तानी नहीं हूं? क्या अब इस मुल्क में सिर्फ मुसलमान होना गुनाह हो जाएगा?
हो हो.
NAFA दोन हजार पंचवीसच्या समारोप सोहळ्यात एका पॅनल डिस्कशनचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचं सूत्रसंचालन केलं वैदेही परशुरामीने आणि या पॅनल डिस्कशनचा विषय होता.
मराठी cinema, त्याची आत्ताची काय परिस्थिती आहे, त्याचं भवितव्य काय आहे आणि त्यासाठी अ, आपण काय पावलं उचलू शकतो आणि नाफाकडे आम्ही कशासाठी पाहतोय किंवा नाफाकडनं आमच्या काय अपेक्षा आहेत, ह्या धर्तीवरचं हे पॅनल डिस्कशन मी आता सुरू करते.
आपल्याला जर ब्रेकआउट cinema बनवायचा असेल आता मोठा, तर that is one help which NAFA can give. म्हणजे प्रत्येक वेळेला आपण असं म्हणतो की ह्या लँग्वेजमध्ये Kannada industry was not doing well and they made Kantara and it it is a breakout film and the industry got established again. तर तसंच काहीसं वातावरण NAFA निर्माण करू शकतं.
पण जर तुम्ही ओ टी टी प्लॅटफॉर्म्सकडे बघितलं तर O T T platforms are owned by corporates. ते आनंदासाठी काहीही बनवत नाहीत. तो त्यांचा व्यवसाय आहे, त्याच्यात ते बॅलन्स शीट बघतात म्हणजे बघतातच. तुम्ही किती पॅशनने cinema बनवलाय, तुम्ही किती दिवस रात्र जागलायत आणि तुम्ही कसं रक्ताचं पाणी केलंय आणि कर्ज काढून, त्यांना ह्याच्याशी शून्य देणं घेणं आहे. ते म्हणतात ह्याच्यात मी एक रुपया लावला तर मला एक प्लस काहीतरी मिळेल की नाही. इतकं साधं आणि सोपं गणित आहे ओ टी टी प्लॅटफॉर्म्स. त्यामुळे एकदा तुम्ही सगळ्यात आधी तुम्हाला हे ह्याचं आकलन करून घ्यायला लागेल स्वतःला की this is how they operate.
कुठलीही कलाकृती ही गर्भार असते, त्या कलाकृतीतूनच दुसरी कलाकृती निर्माण होते. तर या नियमाप्रमाणे हे हे शॉर्ट फिल्म मला असं वाटतं की त्याचाच एक एक प्रोसेसचा भाग आहे. ती त्याच्यातलं सातत्य, त्याचा ध्यास घेणं आणि ते करत राहणं हा एकमेव त्याच्यावरचा उपाय. पण ते करत असताना त्याच्यातली प्रयोगशीलता आपली आपल्याला सापडत जाते, त्या करण्यातून, त्या पुन्हा पुन्हा पाहण्यातून. आणि एक त्याला एक जेव्हा शॉर्ट फिल्म केली आहे कोणी तर ते एक वेड आहे. ते वेड असेल तर त्यातून डेफिनेटली पुढची फिल्म निघणार आहे.
आपण प्रेक्षक आहोत ही गोष्ट मान्य करायला पाहिजे. आपल्याला असं वाटतं की माझं काही नाही आहे त्यामध्ये, मी दरवेळेला थिएटरमध्ये जातोच असं नाही. आम्ही फॅमिली म्हणून काय करतो तर आम्ही फॅमिली म्हणून कदाचित एकत्र जेवायला जातो. त्याच्या पलीकडे आपण जर मराठी माणूस आहोत, आपल्याला मराठी वाचायला आवडतं, आपल्याला मराठी बघायला आवडतं, तर एक कुटुंब म्हणून किंवा मित्रांचा ग्रुप म्हणून आपण मराठी cinema बघायला पाहिजे, त्याच्यावर बोलायला पाहिजे. कारण प्रेक्षक जर असे विखुरलेले राहिले की इथे बसलेलीच माणसं फक्त सिनेमाला काही देणं लागतात असं नाहीये. आपण कुठल्या अर्थाने देणं लागतो तर आपण अजून दहा प्रेक्षक निर्माण करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे.
ए आय हा आपला एक नवीन मित्र आहे, ज्या मित्राबरोबर आपल्याला पुढे आयुष्यभर काम करायचंय. त्याचं स्वागत आपण करायला हवं. ते शिकायला तर हवंच हवं, पण त्याला घाबरता कामा नये. आणि त्याचा वापर करून आपली क्रिएटिव्हिटी आणि आपली जी अभिव्यक्ती आहे, आपली जी कला आहे, ती आपण जास्त चांगल्या प्रकारे कशी दाखवू शकतो याचा आपण विचार करायला हवा.
महाराष्ट्रामध्ये ऑडियन्सला we have great content. कधी कधी मी मराठी पिक्चर बघतो आणि मला वाटतं खूप चांगली जाणार आहे बॉक्स ऑफिस, पण पण नंतर मला कळतं की ते बॉक्स ऑफिसवर चांगली नाही गेली पिक्चर, की it didn't get that desirable audience. तर ते खूप मला वाटतं की प्रॉब्लेम आहे की we have good content, we have great literature. Marathi literature, Bengali literature are the best in the world, okay. पण मला वाटतं की ऑडियन्सला एन्करेजमेंट करायला पाहिजे आणि from all the aspect, collaboration also, we need good collaboration. आणखीन बजेट मराठी प्रोड्युसर्सला थोडासा आणखीन द्यायला पाहिजे. एक प्रोड्युसर डायरेक्टर तर त्याला विजन असेल, त्याला चांगली स्टोरी असेल, चांगली कथा असेल, पण त्याला तुम्ही बजेटच नाही देणार तर काय करायला? तर आणखी मला वाटतं की ऑडियन्स जर काय भरभरून पिक्चर जाणार, बघणार मराठी चित्रपट, तर ते कलेक्शन येणार, फुटफॉल येणार त्याच्यावर, त्यानंतर त्याला पण बजेट मिळेल मिळतं. अदरवाईज तो सांगेल की मला बजेट नाही मिळाला तर मी काय करायचं असं. Because everybody obviously film बनवतात असं नाही की मेसेजसाठी बनवतात. लोकांना economics, business is a business thing, because film industry overall business आहे.
तुम्हाला बेनिफिट हा आहे की आमच्या काळामध्ये हे सोशल मीडिया वगैरे काही नव्हतंच आणि कोविडच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप नुकसान झालं असलं तरी एक फायदा हा असा झालेला आहे की झूमवर सगळं आलेलं आहे. रायटर्सना तर this is a golden opportunity. मी खरंच प्रांजळपणे सांगते, तिथे रायटर्सना शांतपणे राहायला दूर कुठेतरी जाऊन लिहायला लागतं. आपण Bay Area मध्ये छान निसर्गाच्या सानिध्यात इथं बसून तुम्ही लिहू शकता. ते जेव्हा झोपतात तेव्हा तुमचं लिखाण पूर्ण करा, ते उठल्यानंतर त्यांना पाठवून द्या. It's a great exercise.
Marathi सिनेमाचा प्रॉब्लेम हाच होत गेला की मराठी ऑडियन्स खूप स्कॅटर्ड आहे, ते महाराष्ट्रात असो, परदेशात असो, आणि त्या सगळ्या ऑडियन्सकडे पर्यंत पोचण्यात पोचण्यासाठी आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर तेवढं नाही आहे, नव्हतं किंवा ते खूप महाग पडतं.
त्या कौतुकाचा खरा रेसिपियंट मी नाही आहे, त्या कौतुकाचे रेसिपियंट जे आहेत त्यांना मी इथे बोलवणार आहे आणि ते सगळे पडद्यामागचे कलाकार असतात. NAFA मी आहे पण NAFA ते पण आहेत आणि आमच्या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नांनीच हा मोठा महापर्वत उचलायला मदत होते. आणि
माझ्यासोबत आता आहेत abhijeet gholap, जे थोडे रिलॅक्स वाटत आहेत क्लोजिंग सेरेमनी नंतर. वर्षभराचा थकवा दूर झालाय का काय नेमकं, आता मी त्यांनाच विचारणार आहे. Abhijit, congratulations for yet another version of NAFA आणि ते पण सक्सेसफुली तुम्ही कंप्लीट केलं. खूप कौतुक झालं तुमचं सुद्धा, तुमच्या टीमचं सुद्धा आणि खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे. पण अ, मला तेच विचारायचं आहे की आता थकवा अ, म्हणजे गेलेला आहे का पुढच्या वर्षाचे वेध लागलेत? <laughs>
पुढच्या वर्षी वेध लागलेच आहेत. आमची आत्ताच ई सीची मिटिंग झाली पुढचं प्लॅन करायला, म्हणजे NAFA टू पॉईंट ओ काय असेल, कारण आम्ही दोन वर्ष कन्सिस्टंटली ज्या पद्धतीने डिलिव्हर केलं आहे तर आम्हाला नक्कीच आता काही चेंजेस करायचे आहेत, पुढच्या वर्षी काहीतरी नवीन फीचर्स ॲड करायचे आहेत आणि आत्तापर्यंतच्या मार्केट फीडबॅकवरनं आपल्याला काय इम्प्रुव्हमेंट करता येतील याच्याबद्दल पण एक डिस्कशन चाललं आहे.
ओके. हां हां. हम्म, हम्म. हम्म.
पण going back to your question, yes, म्हणजे थकवा एका बाजूला असणारच आहे, पण तो जो काही उत्साह आता निर्माण झाला आहे की लोकांनी खरंच एवढा छान रिस्पॉन्स देत आहेत. आणि यावर्षी तर आम्ही अवॉर्ड्स नाईट आणि रेड कार्पेट पण ॲड केलं आणि त्याला पण प्रचंड रिस्पॉन्स मिळाला. लोक गर्दी करून उभे होते आणि सगळ्या सेलिब्रिटीजना पण बघायला त्यांना एक चांगली क्युरिओसिटी निर्माण झाली होती.
बरोबर.
सो I think गणितं जमतायत आणि हे जे एक मार्केटमध्ये होल होतं की जे नाफाने आयडेंटिफाय केलं की अमेरिकेमध्ये फिल्म रिलेटेड ॲक्टिव्हिटीज व्हायच्या नाहीत, परफॉर्मन्स थिएट्रिकल प्रोग्राम्स व्हायचे, पण डिजिटल कॉन्टेंट, फिल्म कॉन्टेंटच व्हायचे नाहीत. आता ते एक चांगला धागा मिळाल्यामुळे मला असं वाटतं की आता ही जी एक स्टार्टअप आहे ती आता लवकरच मोठी होण्याचे चान्सेस आहेत.
म्हणजे पुढे वर्षभर सुद्धा तुमचे उपक्रम सुरू राहणारच आहेत. अ, कालच sachin khedekar यांनी भाषणामध्ये नाफाला ज्या काही सूचना केल्या आहेत म्हणा किंवा प्रस्ताव दिलाय म्हणा, त्याच्यावर तुमचं नंतर काही बोलणं झालं, काही विचार त्याच्याबद्दल झाला का?
हो, नक्कीच. म्हणजे sachin खेडेकरांच्या प्रस्तावाबद्दल किंवा इव्हन Amol Palekar आंचे काही सजेशन्स होत्या आणि गजेंद्र अहिरेंच्या होत्या.
हम्म, हम्म.
I think overall सगळ्यांचा फीडबॅक असाच आहे की ही जी काही एक नीड मार्केटमध्ये होती, एकतर म्हणजे अमेरिकन मार्केट हे बऱ्याचशा फिल्म्सला, मराठी फिल्म्सला अवेलेबलच नव्हतं. तर आत्ताच्या रिसेंट मूवीमध्ये त्यांना सांगता बारा टक्के रेव्हेन्यूज यू एसवरनं मिळाले, त्यामुळे तो एक चांगली एक गोष्ट निर्मात्यासाठी आहे की एक बोनस त्यांना अचानक मिळतोय.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे इथल्या लोकांचं टॅलेंट वापरून आपण त्यांना पुढे नेऊ शकतो.
हम्म.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे ग्लोबलायझेशनच्या दृष्टीने जर आपण मराठी सिनेमाला वळवलं की म्हणजे भाषा मराठी असली तरी पण जर कॉन्टेंट ग्लोबल असले, म्हणजे आपण जसे साऊथ कोरियातले स्क्विड गेम किंवा पॅरासाईट मूवी बघतो, तर त्या मूवीमध्ये भाषा कधीच अडचणी होत नाही. तर तशा पद्धतीचे आपण कॉन्टेंट करू शकतो, कारण की मराठी चित्रपट हे नेहमीच संवेदनशील आणि एक सेन्सिबल मूवीज म्हणून बघितले जातात. तर अशा पद्धतीचे कॉन्टेंट लोकांना भावू शकतात, पोहोचू शकतात. तर त्या दृष्टीने नाफाचा काय रोल असेल?
बरोबर.
आणि NAFA हे नुसतं नॉर्थ अमेरिकेचं रिप्रेझेंटेशन नाही आहे, तर एव्हरी महाराष्ट्रीयन आउटसाईड महाराष्ट्र हे रिप्रेझेंटेशन आहे.
ओके.
त्यामुळे इथे जसे आम्ही एखादा मॉडेल करू शकतो, तेच मॉडेल आम्ही युकेला, नंतर you know सिडनीमध्ये इम्प्लिमेंट करू शकतो, दुबईमध्ये करू शकतो. आणि भारताबाहेरचे सगळे मराठी लोक जे आहेत त्यांना आम्ही एकत्र ठेवून अशा पद्धतीने जर मराठी कॉन्टेंट त्यांच्यावर पोहोचवले तर आपल्याला मराठीला एक चांगला मोठा प्लॅटफॉर्म मिळू शकेल की जेणेकरून बरेचसे चांगले प्रोजेक्ट्सना फंडिंग आपोआप तयार होईल.
करेक्ट करेक्ट. खूप छान कार्यक्रम झाला, खूप चांगली मॅनेजमेंट होती आणि सगळ्या कलाकारांनी त्या मॅनेजमेंटचं सुद्धा खास कौतुक केलं, प्रेक्षकांनी सुद्धा कौतुक केलं. काही प्रेक्षक म्हणजे मला हे खास सांगावंसं वाटेल की अ, ते म्हणाले आमची दमछाक होत होती की ह्या सगळ्या गोष्टी अ, इकडे मास्टर क्लास आहे, इकडे स्क्रीनिंग आहे, सो भरगच्च कार्यक्रम होते. So thank you very much आणि all the best for the next NAFA.
Thank you so much आणि thank you being here.
अरे thank
We really appreciate आणि may all the way you came and you know like covering us आणि सगळ्या एफर्ट्सला खरंच नाफाकडनं आणि माझ्याकडनं खरंच आभार.
हो, yes, thank you, thank you very much.
Thank you.
नाफाच्या आयोजनातला एक महत्त्वाचा पिलर अर्चना सराफ, को कन्व्हेनर, आणि अ, तिची धावपळ मी बघतोय. अ, अर्चना, काम संपलंय आता की काम आता आत्ता सुरू झालंय असं म्हणायचं?
अ, काम आत्ता सुरू झालंय, कारण पहिलं वर्ष आणि दुसरं वर्ष.
हो,
सो आता एक कन्सिस्टन्सी एस्टॅब्लिश केल्यानंतर now there is no looking back.
बरोबर.
So I think it's a continuous process, so yeah.
म्हणजे आत्ता वेध लागलेत पुढच्या वर्षाचे.
झाली आमची मीटिंग ऑलरेडी.
अरे बापरे!
<laughs>
नाही, आता मला अभिनय बोलताना सांगितलं की अ, आम्ही कदाचित यापुढे सिडनी, युके इथे सुद्धा करू.
Yeah, so that's the plan, कारण सगळ्यांनाच सॅनोजेमध्ये येता येईल असं नाही, प्रत्येकाला ट्रॅव्हल करता नाही येत ह्या स्पेसिफिक डेट्सला.
बरोबर.
सो कॉन्सेप्ट लेवलला आत्ता काम चालू आहे की वेगवेगळ्या आपण सिटीजमध्ये, कंट्रीजमध्ये जर हे घेऊन गेलो तर तिकडच्या लोकांना बघता येईल, इकडचं सुद्धा एक आपण एक्सपॅन्ड होऊ शकू globally.
हम्म.
So that's the plan.
correct. तू पहिल्या दिवसापासून या सगळ्या नियोजनात आहेस. हा इव्हेंट सुरू असताना तुझ्या लक्षात राहिलेली गोष्ट, अ, जे तुला असं वाटतंय की येस आपण प्लॅन केलं आणि ते सक्सेसफुल एक्झिक्यूट केलं.
सो मी पर्सनली Amol Palekar सरांचा जो जीवन गौरव पुरस्कार होता, सो ते त्याच्या मागे खूप थॉट प्रोसेस गेली होती. ते मानपत्र करून घेणं, डॉक्टर समीरा गुजर जोशी हिने ते मानपत्र लिहिलं, आपण तिच्याच आवाजात ते रेकॉर्ड करून आपण ते दाखवलं.
ओके.
सो तिथपासून ते लिहून घेण्यापासून ते रेकॉर्डिंग, ते सगळं एव्ही वगैरे एकत्र करणं, I was really really looking forward की हे सगळं छान जुळून जमून आलं पाहिजे. आणि अवॉर्ड्स नाईट ते असं कुठे पॅची वाटता कामा नाही. त्याचा आपण विचार करताना प्रत्येक एका गोष्टीचा वेगळा विचार करतो, पण ते ओव्हरऑल कसं दिसतंय सो that was, म्हणजे ते सगळं एकदा एकत्र समोर बघितल्यानंतर की आपल्या डोक्यात जी कल्पना होती आणि जे समोर दिसलं ते बऱ्यापैकी मॅच झाल्यानंतर तो जो आनंद होतो ना, so that was that was a good thing for the team.
हं. बरोबर. वा.
कारण अ, तुला माहिती आहे आपल्याकडे किती वेगवेगळे व्हॉलंटियर्स आणि लीड्स काम करत होते.
हो.
So it was kind of a dream come true की आपण सगळे एका पेजवर होतो आणि ते घडवून आणू शकलो.
बरोबर. Thank you, thank you very much आणि अभिनंदन. अ, एका दुसऱ्या NAFA चं वर्ष जे आहे ते गाजवलं तुम्ही सगळ्यांनी.
Thank you.
<laughs>
Yes, thanks for coming here all the way from Bombay. You have been more than a support.
Thank you, thank you very much. Thank you.
Film फेस्टिवलमध्ये I am helping with all the technical side of things, so I am in the projection room for last three days. तर खूप मजा येते आणि आम्ही खूप असे युनिक इव्हेंट्स प्लॅन केले होते यावेळी. It's much finer and crispier version than what we had last year. यावर्षी आम्ही एक प्रोड्युसर्स किंवा भावी प्रोड्युसर्स किंवा होतकरू producers meeting with all the celebrities coming from India असा इव्हेंट केला. That was really unique आणि तो एकदम छान झाला event. Now we are all pumped up to see what NAFA can do here with partnership with all the people in India. So looking forward to it.
अ, माझ्यासाठी memorable moment would be a few highlights. एक रेड कार्पेट हा झाला, हा इंडियामध्ये आपण सगळे बघतो पण हा अनुभवायला मिळाला, that was amazing. On a personal front, I was leading the Student Spotlight. हे जे आपण शॉर्ट फिल्म चालू केलेले आहेत, आपल्याकडे almost we got nominations from four countries. Four कंट्रीजमधनं आपल्याला नॉमिनेशन झाले. We had more than like around twelve applications for an initial event. That's a big आणि it was great to see the kind of talent that's coming in. So I think NAFA is not just integrating talent that's being produced by uh, professionals, but also from budding uh, filmmakers.
आता इथे ठेवतो Adinath यांच्या
And it's a platform to sh- share such stories of such storytellers is an amazing thing to be part of.
म्हणजे नवीन कलाकार ॲज वेल ॲज लाईक आपले प्रख्यात एक्सपिरियन्स्ड आणि अ, चित्रपट महर्षी मी म्हणलं तसं डॉक्टर आगाशे सर, त्यांच्याशी पण खूप छान गप्पा झाल्या. आणि on the young generation like Vaidehi, Adinath, Swapnil, खूप खूप छान वाटलं भेटून त्यांना आणि त्यांच्याशी गप्पा मारून. अ, खूप म्हणजे आ, एवढी संधी चांगली मिळाली, नाफानी दिली. सो abhijeet gholap आणि अ, abhijeet gholap आणि गौरी घोलप यांचे खूप खूप आभार की मला ती संधी मिळाली.
I think मला सगळ्यात काय आवडलं माहिती आहे, अवॉर्ड्स नाईटमध्ये प्रत्येकाचे जे आम्ही परफॉर्मन्सेस बघितले अलॉंग विथ the awards आणि त्यांचेच ती स्पीचेस, ते सगळं नवीन होतं आम्हाला एक्सपिरियन्स करायला इथे, कारण आम्ही हे सगळं असं टी व्हीवर बघतोय आतापर्यंत, राईट? झी सिने अवॉर्ड म्हण किंवा फिल्मफेअर बघतो. सो हे असं प्रत्यक्षात असं आपण काहीतरी बघतोय, हे कसं खूप छान वाटत होतं बघायला. So I think that is something unique for me.
तर असा उत्साहात आणि आनंदात पार पडला NAFA दोन हजार पंचवीस. मी आत्ता त्याच ठिकाणी उभा आहे, रेड कार्पेट जिथे झालं होतं त्याच ठिकाणी. पहिला दिवस अजूनही आठवतोय. रेड कार्पेट आणि अवॉर्ड सेरेमनीनंतर दोन दिवस फिल्म स्क्रीनिंग्ज आणि मास्टर क्लास आणि मीट अँड ग्रीट सुरूच होतं. मला कमाल वाटली ती इथे आलेल्या कलाकारांची, कारण त्यांनी पूर्ण वेळ प्रेक्षकांना दिला. मग त्यांच्याशी गप्पा मारायच्या असतील, फोटो काढायचे असतील, त्यांनी कुठेही हातचं काही राखून ठेवलं नाही. Amol Palekar आणि संध्या गोखले यांच्या मुलाखतीचा कार्यक्रम असेल किंवा sachin khedekar यांचं भाषण असेल किंवा प्रत्येकाला मिळालेल्या पुरस्कारानंतर त्यांनी आपलं व्यक्त केलेलं मनोगत असेल, प्रेक्षकांना प्रत्येक कार्यक्रम आवडले, सिनेमेसुद्धा सगळ्यांना आवडले. नियोजनाबद्दल बोलायचं तर उत्कृष्ट नियोजन होतं. नाफाच्या टीममधल्या प्रत्येकाचं मी अभिनंदन करेन या निमित्ताने की सलग दुसऱ्या वर्षी त्यांनी इतका यशस्वी सोहळा अ, करून दाखवला आणि तो सुद्धा इतक्या नेटकेपणाने त्यांनी केला. catchup कव्हरेजच्या निमित्ताने आज आपली भेट झाली. हा नवीन शो मी तुमच्यासाठी घेऊन आलो. नाफाचं कव्हरेज ही त्याची सुरुवात होती. आता बघूयात catchup कव्हरेज आणखी पुढे कुठे कुठे जाता येते. तोपर्यंत तुम्ही बघत राहायचं आहे आपल्या याच चॅनलवर catchup हा आपला podcast शो.